तर आम्ही आहोत पटना गावामध्ये. इथं आश्रमामध्ये बालभोग घेतला. आता आम्हाला जायचं आहे उरी गावला. तर इथून रोड आहे सीधा, तर आम्ही जात आहोत उरी गावला. तर तिथून पुढे आल्यानंतर आम्ही आलो आहे वर्दळ या गावामध्ये. इथे एक आश्रम आहे, हरिओम सेवा आश्रम. पण आम्हाला इथं थांबायचं नाही, आम्हाला पुढं जायचं आहे. तर आता आम्ही जात, इथं सुद्धा व्यवस्था आहे परिक्रमावासियांची, अन्नक्षेत्र चालू आहे इथं. हा आश्रम छान आश्रम आहे.
ऐका सत्यनारायणाची कथा.
नारायणाची कथा. तर मंडळी, आम्ही इथं आता भोजन प्रसादी बनवत आहोत. खूप लोकांच्या कमेंट होत्या, ताई आश्रमामध्ये सेवा करायची, सेवा करायची.
हाँ, सब लोग देव मानुष भोजन पकाता है, रोटी पकाता है. सब मैया का आदेश होता है तब काम बनता है. हाँ, नर्मदे हर, नर्मदे हर.
प्रत्येक आश्रमामध्ये होय, प्रत्येक आश्रमामध्ये जाऊन असा स्वयंपाक करावा लागतो मंडळी.
हम्म.
आता ह्या गोष्टी काही व्हिडिओमध्ये दाखवायच्या नसतात की आम्ही इथं जाऊन सेवा करतो, कारण सेवा दाखवायची नसते. पण लोकांच्या कमेंट सेवा करा, सेवा करा, तर आम्ही सेवा करत आहोत, सगळ्यांसाठी चपाती बनवत आहोत. तर मंडळी, आज आमचं मुक्काम आहे बिलेश्वर महादेव. वडदड गावावरून दोन किलोमीटर हा आश्रम आहे. आश्रम तुम्ही पाहून घ्या. आश्रम खूप मस्त आहे, म्हणजे व्यवस्था खूप सुंदर आहे. आता आम्ही इथं कपडे वगैरे धुतले, निवांत आराम करणार आणि सकाळी चार वाजता उठून मग नंतर आमचं जे रुटीन आहे ते आम्ही पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. रामकृष्ण नर्मदे. बिलेश्वर महादेवाचं मंदिर.